झी मराठी वाहिनीवरील तुला पाहते रे या मालिकेमुळे Gayatri Datar घराघरात लोकप्रिय झाली. तर आता प्रेक्षकांची लाडकी गायत्री आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. काही दिवसांपूर्वी माझ्या आयुष्यात हिरोची एंट्री झाली आहे असं म्हणत गायत्रीने सोशल मीडियावर प्रेमाची कबुली दिली होती. यानंतर गायत्रीने तिच्या होणाऱ्या नवऱ्याची ओळख देखील करून दिली. तर आता अभिनेत्रीच्या लग्नाची सुपारी फुटली असून गायत्रीच्या घरी सगळी पाहुणे मंडळी जमल्याचं तिने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. या व्हिडिओला गायत्रीने सुपारी फुटली असं कॅप्शन दिलं आहे. तर या कार्यक्रमासाठी गायत्रीने खास गुलाबी रंगाची साडी नेसली असून पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. गायत्रीच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव श्रीकांत जावरे असं आहे. श्रीकांत हा I T engineer असून तो ड्रोन फोटोग्राफर देखील आहे. या दरम्यान गायत्रीच्या व्हिडिओखाली मराठी कलाकारांसह नेटकऱ्यांनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर अभिनेत्री लग्नबंधनात केव्हा अडकणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहे. तर अभिनेत्री Gayatri Datarच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.